नमस्कार मंडळी, कसे काय? मजेत ना? मी Nandu Parab. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत होतं. आज आम्ही करतो आंब्याची बर्फी. तर मी तुमका सगळी रेसिपी दाखवते. सगळं काढले काजू आणि बहीण खोबरा ह्या करता कशाक तर तुमका सांगले ते मग अशी आंब्याची बर्फी करूची आता. हे बघा, चला तर मग बाकी सगळं झालं. खोबरा काय काय लागतं ते सांगते. खोबरा लागता, ही लागतं दूध पावडर, हे जरासा दूध, हे काजू आणि आंबो असं लागता. आता ह्या लावायचा सगळा मिक्सरात, सगळा मिक्सरात लावून ते ह्या करून घ्यायचा आणि मग पुढे तुमका दाखवते. चला मग.
खोबरं आणि दूध टाकून मिक्सरात लावून घ्यायचं.
आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर मग हे वेगळं आंबो लावून घ्यायचो मिक्सरात.
आणि त्याबद्दल मग पुढे तुमका दाखवते. आता मिक्सरात लावून घेऊन दे. काय दूध पावडर घालतात काय?
दूध पावडर नंतर या करताना.
चला मग, ओके ओके. आपण ह्या लावून घेतलो हा नारळ किसून, तर टाकायचा आणि मस्त की परतायचा. मस्त की लावून काय करायचा, भाजून घ्यायचा.
सुक्या आला का ह्याच्यात पुन्हा दूध घालून घ्यायचं.
जरा जर काय सुक्या झाला तर त्यात दूध घालू काय, नाही तर मस्त की ह्या करून टाकायचा, भाजायचा मस्त जरा मस्त की.
बारीक गॅस.
बारीक गॅसवर करायचा ना, आता खाली बिली लागत. तर मी आता ह्यो आंबा तो मिक्सराक लावून घेतोय. तर चला तर मग लावल्यानंतर भेटते तुमका. मस्त की लावलं असा लागा बघा. बघा असं बघल्यावर असा वाटा आंबर ह्या केलेलो आंब्याचो आमरस वाटता आमरस, पण आता बघूया. चला तर मग मस्त की आटला थोडा. आता काय आपण टाकायचो आंबो, आता मिक्सराक लावलो तर टाकायचो आणि मस्त की ढवळायचा. ढवळता हे बघा, हे बघा. मस्त की जेव्हा एक जीव करून घ्यायचो. एक जीव झाला तर ह्या आता मस्त की तेल लावायचा आणि ह्या ते ह्याच्या त्या ह्याच्यात भांड्यात ओतायचा आणि फ्रीजात ठेवून द्यायचा आणि मग त्याची बर्फी तयार होती. मग ती तुमका पुढे दाखवतो. चला मग एक जीव मस्त केलेला असा करून घ्यायचा एकदम घट. आणि असा बघा ह्या तूप लावता म्हणजे काय तर चिकटाकता का म्हणे. बघा असा आणि हे बघा, एकदम फायनल झाली रेसिपी. तर आपण ही आता फ्रीजात ठेवूया आणि उद्या डायरेक्ट काढूया फ्रीजातून. कशाक ते जरा ती घट जाऊ तर पीस त्याचे येतले ना त्याच्यासाठी. तर आता ठेवूया. ते हे बघा फायनल लुक भारी वाटता. तुम्ही एकदा करा, खाऊन बघा.